नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. अनेक फोन मला येतात. मी बऱ्याच वेळा पिठापूरला असतानासुद्धा काही भक्त माझ्याजवळ येतात आणि सांगतात की आम्हाला देवाच्या दारामध्ये ज्या सेवा आहेत त्या सगळ्या पूर्ण करायच्या आहेत. सुरुवातीला माझ्या लक्षात येत नव्हतं, नंतर मग माझ्या लक्षात आलं आणि मी काही लोकांना विचारलं की सेवा म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं की मंदिरामध्ये जे फलक आहेत त्या फलकावर ज्या ज्या पूजा सांगितलेल्या आहेत, पहाटे चार वाजल्यापासून रात्री साधारण पालखी सोहळ्यापर्यंत ज्या ज्या पूजा आहेत त्या आम्हाला सगळ्या करायच्या आहेत, आम्ही एकही पूजा सोडणार नाही. आश्चर्य वाटतं की आपण देवाच्या दारात आल्यानंतर फक्त पूजा करत बसलो आणि उपासना केली नाही तर त्याचा काही उपयोग नाही. आणि अनेक मंदिरामध्ये आज असं दिसून येतं की सगळा बाजार झाला आहे, ते मंदिर म्हणजे मॉल होऊ लागलेलं आहे. त्या मॉलमध्ये जसं सगळ्या वस्तू मिळतात तसं मंदिरामध्ये फक्त पूजा करा, अमुक करा, तमुक करा. लोक सकाळी उठल्यापासून जी धावपळ चालू असते, सकाळी उठल्यानंतर पु अभिषेकाची गडबडी, तिथं रांग, गोपूजेला रांग, त्याच्यानंतर महापूजेला रांग, होमाला रांग, दुपारी पा पाच सव्वा पाचला मंदिर उघडल्यानंतर तिथेही परत छोटी मोठी पूजा, त्यात आणखी काही पूजा आणि संध्याकाळी देवाला उचलण्याची म्हणजे पालखी. या पूजा करून जर भक्तांचं भलं झालं असतं तर आता अनेक लोक दुःखी नसते, सगळे सुखी असले असते. हे करणं म्हणजे फक्त आपलं समाधान आहे की आम्ही देवाच्या दारात गेलो, एवढ्या एवढ्या पूजेचे पैसे भरले आणि एवढ्या एवढ्या आम्ही पूजा केल्या. दिवसभर लोक काही करत नाहीत, फक्त पूजेच्या मागं लागलेले असतात. पूर्वी अशा पूजा नव्हत्या. पूर्वी मंदिर उघडायचं, पुजारी एक पूजा करायचे, देवाला स्नान घालायचे आणि दिवसभर मग लोक दर्शन घ्यायचे, देवासमोर बसायचे, उपासना करायचे. परंतु आज पूजेचं महत्त्व एवढं वाढलं आहे कारण लोकांकडं पैसे भरपूर आहेत आणि लोकांच्या मनात एक भ्रामक कल्पना आहे की जेवढ्या जास्त देवाच्या पूजा करू तेवढं आपल्याला पुण्य मिळेल. देवाचं केल्यानंतर पुण्य मिळत नाही हे अनेक भाविकांच्या लक्षात येत नाही. देवाचं करायलाच पाहिजे, पण ती उपासना करायला पाहिजे आणि उपासना केल्यानंतर तो वेळ, ती वेळ, तेवढ्या तेवढा काळ आपल्या हातून काहीही अघटित घडत नाही. म्हणून देवाचं जास्तीत जास्त करायलाच पाहिजे. ते पुजारी करतात, लोक त्यांना पैसे देतात. माझ्या भाषेमध्ये मी स्पष्टपणे अनेकांना सांगतो की हे अभिषेक म्हणजे देवाला आंघोळ घालणे, त्याच्यानंतर पालखी म्हणजे देवाला उचलणे, असं अनेक ग्रंथ मी चाळले, पण देवाने असं स्व स्वतः कुठं सांगितलं नाही की माझ्या मला आंघोळ घाला, मला अभिषेक करा, मला उचला, माझी पालखी घ्या, मी तुमच्यावर कृपा प्राप्त करेल. पण लोकांचं त्यावर एवढा विश्वास बसलेला आहे की लोक काहीच करत नाही, एवढंच करतात.
आज देवालय म्हणजे मेनू कार्ड वाचण्याची संधी लोकांना उपलब्ध झाली. अनेक मंदिरामध्ये तर देवाचे संदेश नाही, बोल नाही, कुठलं मंदिर आहे, त्या मंदिरात काय आहे, कुठे काही कळत नाही. फक्त मेनू कार्ड, अमुक पूजा तमुक पूजा, एवढे पैसे तेवढे पैसे. आणि खरोखर आलेले भाविक इतर ठिकाणी खर्च करणार नाही, परंतु देवाच्या दारात पावत्या फाडण्यासाठी एवढा प्रचंड वेळ वाया घालवतात, त्यातून काहीही फलप्राप्ती होत नाही. आणि विशेष म्हणजे तुम्ही देवाचं करा न करा, देवाला काही फरक पडत नाही. हे तुम्ही तुमच्या आनंदासाठी करताय. देवाने अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे, स्मरण मात्रेनं संतुष्ट. माझं स्मरण करा, मी तात्काळ हजर होईल. मला माझं नामस्मरण आवडतं, माझं नामस्मरण घ्या, तिथं मी प्रगट होईल. आणि माझं नामस्मरण किंवा माझी सेवा, माझी उपासना जर तुम्ही चालू ठेवली तर तुमच्याबरोबर मी तुमच्या घरात राहील. पण लोक याकडे लक्ष देत नाहीत, देवाच्या दारात जातात, इतर ठिकाणी कंजूसपणा करतात, एकतर खरेदी करतात आणि दुसरं देवासाठी खर्च करतात. परंतु यापेक्षा तुम्हाला पुण्यप्राप्तीसाठी सेवा करण्यासाठी अनेक मार्ग आहेत, त्याचा कुणीही विचार करत नाहीत. मी सांगितलेलं अनेकांना आवडतं, अनेकांना आवडत नाही. आवडू ना आवडू, पण चांगलं सांगणं हे माझं कर्तव्य आहे. आज योगायोगाने माझ्याबरोबर माझे गुरुवर्य आहेत, त्यांना मी विचारतो की गुरुवर्य, हे जे मी विषय मांडतो आज, हा आता जो पूजेसंदर्भात मी विचार मांडला की लोकं जातात, मेनू कार्डाप्रमाणे पैसे भरतात आणि एक मोठेपणा आणि मनाचं समाधान करून घेतात, यातून खरोखरच पुण्य किंवा फलप्राप्ती होऊ शकते का?
समस्त दत्तभक्त किंवा सर्व त्या ज्या ठिकाणी जाणारे, देवतांच्या ठिकाणी खर्च करणारे भाविक, हे सर्व आत्ता सतीश यांनी सांगितल्याप्रमाणे की त्या ठिकाणी गेल्यानंतर केवळ मोठमोठ्या पूजा, मोठमोठे पैसे खर्च करून त्या ठिकाणी आपण देवाला विकत घेऊ शकतो किंवा देवाची कृपा आपण विकत घेऊ शकतो, हा जर असं जर काही भक्तांचा समज असेल तर हा समज अत्यंत चुकीचा आहे असा माझा समज आहे. याचं कारण असं आहे की पैशाने किंवा इतर गोष्टींनी हे तिथले स्थानिक गोष्टी ह्या ज्या ठीक आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी पूजा अर्चा करता, परंतु जो कर जोपर्यंत तुमच्या अंतःकरणामध्ये दृढ भक्ती नाही, तुमचं अंतःकरण स्थिर नाही, तुमचं अंतःकरण अनुतप्त नाही, तुम्हाला परमेश्वराविषयी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्याविषयी खऱ्या अर्थाने कळकळ नाही, तोपर्यंत परमेश्वर तुमच्याकडं या गोष्टीला लक्ष द्यायला बांधील नाही. ही जी दिसते ही फक्त गर्दी आणि गर्दीमध्ये तुम्ही करत असलेले कृत्य कार्य, कृत्य म्हणण्यापेक्षा त्याला आपण कार्य म्हणू. आणि त्या कार्याने जर समजा भाविकांना वाटत असेल की आपण एवढे पैसे खर्च केले, तेवढे पैसे खर्च केले, आता दुसऱ्या दिवशी आमची कामं होतील, तर अशा पद्धतीनं देव कधीही कृपा करू शकत नाही, कधीही प्रसन्न होऊ शकत नाही. त्याला लागते निष्ठा, त्याला लागते स्थिर अंतःकरण, त्याला लागते श्वासयुक्त नामस्मरण आणि त्याला लागते ते अंतरंगापासूनची ओढ. या देवासाठी आपण प्रार्थना करताना मंदिरामध्ये गेला ना, मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जे लोटांगण घालतो त्या लोटांगणाच्या वेळेला अक्षरशः आपल्याला देवासाठी रडलं पाहिजे, आपल्या डोळ्यातून अश्रू आले पाहिजेत, आपली कळकळ देवाला अंतःकरणापासून समजली पाहिजे. आणि ती जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत केवळ सगळीकडे पैसे वाटून, इकडे तिकडे पैसे वाटून माणसाला त्याच्यापासून काही फार फायदा होतो अशातला काही भाग नाही. तरी असो, ज्याला ज्याला जे वाटतो, जैसा ज्याचा भाव तैसा त्याचा देव, त्या पद्धतीने तो करत असेल. तरी सतीशरावांनी सांगितल्याप्रमाणे आपण चांगल्या भावनेने करा आणि करताना अंतःकरणामध्ये परमेश्वराविषयी दृढ श्रद्धा ठेवा. दृढ श्रद्धेनेच सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. त्याला बैठक पाहिजे, त्याला नामस्मरण पाहिजे आणि त्याला बहुत काहीचं पुण्य आपल्याजवळ निर्माण झाल्याशिवाय देव आपल्या दुःखाचा भार हलका करू शकत नाही आणि आपल्याला सुखाची प्राप्ती करून देऊ शकत नाही. हेच त्रिवार सत्य आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.